नमस्कार, Jyoti's paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण केसांसाठी सुंदरसा शॅम्पू तयार करणार आहोत. सुंदर काळेभोर आणि घनदाट केस हे सगळ्यांनाच हवे असतात, पण आपल्याला त्यासाठी पुरेसा वेळ नसतो आपल्या केसांची काळजी घ्यायला. तर अशा वेळी आपण असा एक शॅम्पू तयार करून ठेवू शकतो की जो आपण अगदी इन्स्टंटली वापरू शकतो, अगदी रोजच्या वापरामध्ये सुद्धा ठेवू शकतो. आणि असा शॅम्पू आपण अगदी पारंपरिक पद्धतीने तयार करणार आहोत, जे की आपली आजी किंवा आई पूर्वीच्या काळी शिकेकाई, रिठं आणि आवळा याचा उपयोग करून जे काही आपल्याला शिकेकाईच्या पाण्याने न्हाऊ घालत होत्या, तर तशा पद्धतीचा शॅम्पू आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत.
तर या ठिकाणी आपल्याला शॅम्पू बनवण्यासाठी रिठं घ्यायचं आहे, अखंड रिठं जे गोल असतं, आतमध्ये यातलं बी काढलेलं नसतं, तर असं आपल्याला अखंड रिठं घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पहा शेंगा घेतलेल्या आहेत शिकेकाईच्या, त्या अशा तांबूस रंगाच्या काळपट रंगाच्या बघून घ्यायच्या, पिवळसर रंगाच्या शेंगा अजिबात घ्यायच्या नाहीत कारण त्या खराब झालेल्या असतात. त्याचबरोबर पहा या ठिकाणी आपण आवळा घेतलेला आहे. तर आवळा हा आपल्याला ड्राय आवळा घ्यायचा आहे, म्हणजे आवळा सुकवलेला असतो, तर अशा पद्धतीचा ड्राय आवळा आपल्याला शिकेकाईचा शॅम्पू बनवण्यासाठी घ्यायचा आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला कोणत्याही ग्रोसरी शॉपमध्ये मिळून जाईल किंवा आयुर्वेदिक औषधाच्या दुकानामध्ये सुद्धा हे संपूर्ण सामान आपल्याला अगदी सहज मिळून जातं. तर या पद्धतीचं पहा समप्रमाणात आपण घेतलेलं आहे, म्हणजे शंभर ग्रॅम आवळा घेतलेला आहे, शंभर ग्रॅम आपण रिठं घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर शंभर ग्रॅम आपण शिकेकाईसुद्धा घेतलेली आहे. आता हे संपूर्ण साहित्य घेतल्यानंतर आपण याला छानपैकी शिजवून घेणार आहोत. तर शिजवण्यासाठी आपण याला एका कुकरमध्ये घेऊया. तर तीन लिटरच्या कुकरमध्ये आपण हे संपूर्ण साहित्य पहिल्यांदा एकत्र करून असं घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालून चार शिट्ट्या करून शिजवून घ्यायचं आहे. तर पहा एखादं बी जरी असेल आवळ्याचं या साहित्यामध्ये तर ते काढून टाकायचं आहे आणि संपूर्ण साहित्य थोडं स्वच्छ करून घ्यायचं, कधी कधी यामध्ये बियासुद्धा असतात. आणि पहा रिठं हे असं अखंड असलं की याचा छान असा फेस होतो, म्हणजे रिठं आपल्या केसांना स्वच्छ करण्यासाठी आपण यामध्ये वापरत आहोत. शिकेकाईसुद्धा आपल्या केसांना स्वच्छ करते आणि आवळा आपल्या केसांना छान मजबूत करतो. तर या तिन्ही गोष्टींचा उपयोग आपण शॅम्पूमध्ये यासाठी करणार आहोत की तिन्ही गोष्टी आपल्या केसांना स्वच्छ करतात, पण त्याचबरोबर केसांचं स्ट्रक्चर बदलत नाही किंवा केस आपले फायद्याचा आहे.
मजबूत ठेवण्यासाठी.
त्यासाठी आपण पहा पहिल्यांदा शिकेकाई, रिठा आणि आवळा एकत्र कुकरमध्ये घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पुरेसं पाणी घालूया, म्हणजे दोन ग्लास भरून आपण यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला हे संपूर्ण साहित्य मौसूद असं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला या सगळ्याचा गर काढून घ्यायचा आहे आणि तो गरच आपल्याला शॅम्पू बनवण्यासाठी लागणार आहे. तर पहा पहिल्यांदा पाणी घालायचं आहे आणि असं व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आणि आता चार शिट्ट्या आपण याच्या करून घेऊया.
आता कुकर झालेला आहे आणि थोडा वेळ आपण त्याला थंड करून घेतलेला आहे. आता पहा संपूर्ण साहित्य छान असं मऊसूद शिजलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण हे कुकरमधलं साहित्य आहे ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे थंड करण्यासाठी. तर पहिल्यांदा पाहूया रिठा आणि आवळा त्याचबरोबर शिके शिकेकाई कशा पद्धतीनं शिजलेले आहे. तर पहा छान असं शेंगा आपल्या शिकेकाईच्या मऊसूद शिजलेल्या आहेत आणि आवळा आणि रिठासुद्धा छान शिजले, कारण रिठ्यातलं बी आपलं असं छान हाताने दाबून पाहिलं तर वेगळं होतं आहे. तर या पद्धतीने पहा संपूर्ण साहित्य आपण अगदी मऊसूद शिजवून आता घेतलेलं आहे. तर आपल्याला गर वेगळा करण्यासाठी पहिल्यांदा हे साहित्य थंड करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पहा रिठा खूप गरम आहे आणि याच्यातलं बी पहा तुम्हाला वेगळं करून दाखवते. तर या पद्धतीचं पहा काळ्या रंगाचं या रिठ्यामध्ये बी असतं, तर ते आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. तर आपण जेव्हा छान असे रिठे शिजवतो त्याचवेळी हे बी पटकन वेगळं होतं. तर आपल्याला आता हे संपूर्ण साहित्य पहिल्यांदा थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण याचा गर काढून घेणार आहोत. तर एका मोठ्या बाउलमध्ये हे संपूर्ण साहित्य आपण काढून घेऊया, म्हणजे ते पटकन थंड होईल. आणि यामध्ये थोडंसं आपण थंड पाणीसुद्धा घालून ठेवायचं आहे. आणि हेच जे कुकरचं जे भांडं आहे ते कुकरचं भांडंच मी आता स्वच्छ धुवून यामध्ये ओतणार आहे. म्हणजे कुकरला जे काही लागलेलं असेल शिकेकाईचा गर तो सुद्धा निघून यामध्ये सगळा जमा होतो. तर आता हे साहित्य पहिल्यांदा आपण थंड करून घेऊया. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण याला फॅनखाली ठेवून द्यायचं, म्हणजे पटकन हे साहित्य थंड होतं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला हे साहित्य बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना आपण पल्स मोडवरतीच बारीक करायचं, म्हणजे या रिठ्याच्या बिया आहेत त्या फुटत नाहीत आणि छान असं रिठ्याचा गरसुद्धा निघून येतो. आणि त्याचबरोबर आपल्याला जो बाकीचं साहित्य आहे ते सुद्धा अगदी छान बारीक वाटलं जातं, म्हणजे आवळा आणि शिकेकाईच्या शेंगासुद्धा छान बारीक वाटल्या जातात आणि त्याचा गर हा वेगळा होतो. तर आपल्याला याला पल्स मोडवर दोन तीन वेळा फिरवून घ्यायचं आणि फिरवत असताना याचा फेससुद्धा तयार होतो. तुम्ही पाहू शकताय, पहा एकदा फिरवल्यानंतर छानपैकी फेस तयार होतो. तर यामध्ये जे आपण रिठं वापरलेलं आहे त्याच्यामुळेच हा फेस तयार होतो आणि या फेसामुळेच आपले केस असे छान स्वच्छ होतात आणि चमकदार होतात. तर आता हे आपण गाळून घेऊया, म्हणजे हा गर आहे तो गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी गाळणीवरती पहा या पद्धतीने आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये सगळा गर का काढून घ्यायचा आहे गाळणीवरती आणि हा छान पटकन गाळला गेला पाहिजे यासाठी थोडंसं आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा गर फिरवलेला आहे तर त्यामध्येच थोडंसं पाणी घालायचं आहे, एक पेलाभर पाणी घालायचं आणि हे पाणी या गरावरती ओतून द्यायचं, म्हणजे हा पटकन असा गाळला जातो आणि याचा चोथा आहे तो वरच्या बाजूला वेगळा होतो. आता आपण याला दाबून दाबून याचा गर सगळा काढून घेऊया.
दाटसर असं पाणी आपल्या पातेल्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होते आणि वरच्या बाजूला तुम्ही पाहू शकताय फेस दिसत आहे, तर तो रिठ्यामुळे आलेला फेस आहे आणि या फेसामुळेच आपले केस एकदम स्वच्छ होतात छान आणि चमकदारसुद्धा होतात. आणि यामध्ये आपण कुठलेही केमिकल वापरत नाही आहे, त्यामुळे केसांचं स्ट्रक्चर अजिबात बदलत नाही आणि केस मुळातून स्ट्रॉंग व्हायलासुद्धा मदत होते. शिकेकाईमुळे आपल्या केसांचं स्ट्रक्चर छान राहतंच, पण केस मुळातून मजबूत होतात आणि पारंपरिक पद्धतीने आपण याला तयार करत आहोत. म्हणजे पूर्वीच्या काळी अशाच पद्धतीने केसांसाठी शिकेकाई रिठा आणि आवळाच वापरण्याची पद्धत होती. त्यामुळेच आपली आजी किंवा पणजी असेल तर त्यांचे केस अगदी साठ सत्तर व वय झालं तरीसुद्धा काळेभोर राहायचे, छान असे दाटसर राहायचे आणि केसामध्ये कोंडा होणं किंवा केस गळणं असे प्रॉब्लेम त्यांना जास्त फेस करायला लागत नव्हते, कारण त्या केस धुण्यासाठी नॅचरल गोष्टींचाच वापर करत होत्या. आणि आपणसुद्धा सध्याच्या काळामध्ये जरी आपलं धावपळीचं आयुष्य असलं तरीसुद्धा आपण अशा पद्धतीचा शॅम्पू एकदा तयार करून ठेवला तर या नॅचरल गोष्टीच आपण केस धुण्यासाठी वापरल्या तर आपल्या केसांचेसुद्धा सगळे प्रॉब्लेम हे हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तुम्हाला एका महिन्यामध्येच या शॅम्पूचा इफेक्ट दिसायला सुरुवात होईल. तर तुम्ही रेग्युलर हा शॅम्पू अगदी यूज करू शकता, कारण यामध्ये कुठलेही आपण केमिकल्स यूज करत नाही आहोत. अगदी नॅचरल गोष्टी आहेत की ज्या परंपरेने आपल्याकडे चालत आलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीच्या गोष्टींचा वापर जर जास्तीत जास्त आपण केला तर बरेचसे प्रॉब्लेम आपले स्किनच्या रिलेटेड किंवा केसांच्या रिलेटेड असतील तर ते हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तर पहा, पहिली बॅच आपली वाटून झाल्यानंतर छान अशी गाळून झालेली आहे आणि घट्ट असं पाणी पातेल्यामध्ये तुम्हाला दिसत आहे. तर या पद्धतीचंच पाणी आपल्याला संपूर्ण गर काढून घ्यायचं आहे पा पाण्याच्या स्वरूपामध्ये. तर घट्ट असं पाणी आपल्याला शिकेकाईचं मिळत असतं. तर आता पहिली बॅच वाटून झालेली आहे आणि उरलेलं जे साहित्य आहे ते सुद्धा तीन बॅचेसमध्ये मी छान असं वाटून घेणार आहे आणि याच पद्धतीने गाळून घेणार आहे. तर या पद्धतीने पहा, संपूर्ण हा शॅम्पू गाळून झाल्यानंतर यामध्ये रिठ्याच्या बिया आपल्याला दिसतात, तर या काढून टाकायच्या आहेत. आणि हा जो चोथा आहे तो आपण स्क्रब म्हणून वापरू शकतो, कारण हा सुद्धा टाकून देण्याची गरज नाही. आपण आंघोळीच्या वेळेला याला ॲज अ स्क्रब वापरू शकतो. तर हा जास्त इफेक्टिव्ह आहे, आपला स्किन टोनसुद्धा सुधारण्यामध्ये याची मदत होते. तर पहा, संपूर्ण चोथा मी आता हाताने छान दाबून बाजूला करून घेत आहे, एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
तर उरलेलं संपूर्ण जे शिकेकाई आणि रिठ्याचं मिश्रण आहे ते आपल्याला अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला आणि याला छान असं थोडंसं पाणी घालून आपल्याला गाळूनसुद्धा घ्यायचं आहे. तर तीन बॅचेसमध्ये हे आपलं वाटण मी करून घेतलेलं आहे आणि छान गाळ संपूर्ण गर काढून झाल्यानंतर वरच्या बाजूला तुम्हाला दिसत आहे छान असा फेस तयार झालेला आहे आणि फेसानं पातेलं संपूर्णपणे भरलेलं आपल्याला दिसत आहे. तर हा फेस पहिल्यांदा आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि तोच पहिल्यांदा केस धुण्यासाठी वापरून घ्यायचा आहे. आणि चोथासुद्धा तुम्ही लगेचच वापरून टाकायचा, कारण ते लगेचच खराब होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी पहिल्यांदा फेस आणि हा चोथा आपण वापरून घ्यायचा आहे. आता याचा आपण फेस बाजूला करून घेऊया. तर त्यासाठी एका मोठ्याशा भांड्यामध्ये हा वरचा वरचा फेस मी काढून घेत आहे. म्हणजे आपल्याला जो मेन शॅम्पू आहे, जो आपल्या शॅम्पूचं घट्ट पाणी आहे ते आपल्याला खालच्या बाजूला दिसायला सुरुवात होते. तर हा फेस आपण मिक्सरला रिठे वाटल्यामुळे आलेला असतो, तो हळूहळू कमी होतो आणि त्याचं पाण्यामध्ये रूपांतर होतं. तर या पद्धतीने पहा, वरचा फेस काढला की खालच्या बाजूला घट्ट असं आपलं शॅम्पू तयार झालेला आहे आवळ्याचा, रिठ्याचा. तर हा शॅम्पू आपण एका बॉटलमध्ये आता भरून ठेवायचा आहे. तर तुमच्याकडे काचेची बॉटल असेल तर तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये हा शॅम्पू भरून ठेवू शकता, किंवा जर काचेची बॉटल नसेल तर तुम्ही याला वॉटर बॉटलमध्ये किंवा आपले जे रेग्युलर पाण्याच्या बॉटल असतात तर तशा बॉटलमध्ये सुद्धा तुम्ही हा पूर्णपणे शॅम्पू भरून ठेवू शकता. आणि याला स्टोअर करण्यासाठी आपण फ्रीजच्या दरवाजामध्ये स्टोअर करायचं आहे. फ्रीजच्या दरवाजामध्ये ज्या ठिकाणी आपण पाणी बॉटल थंड करण्यासाठी ठेवतो त्या ठिकाणी या शॅम्पूच्या बॉ बॉटल आहेत त्या आपण उभ्या करून ठेवायच्या आहेत. आणि जेव्हा आपल्याला शॅम्पू यूज करायचा आहे तेव्हा या बॉटल काढून घ्यायच्या फ्रीजमधून आणि थोडा वेळ नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचा आहे शॅम्पू आणि त्यानंतर गरम पाण्यामध्ये घालूनच आपल्याला हा शॅम्पू वापरायचा आहे. तर पाहू शकताय संपूर्ण फेस काढल्यानंतर छान असा आपला शिकेकाईचा शॅम्पू आपला पातेल्यामध्ये जमा झालेला दिसत आहे आणि मी हा फेस लगेचच यूज करून टाकणार आहे केसांसाठी. तर हा फेससुद्धा आपल्याला एका वेळचे केस धुण्यासाठी पुरेसा होतो. अर्थात तुमचे केस केवढे लांब आहेत त्यावरती तुम्ही या शॅम्पूचं प्रमाण ठरवायचं आहे. तर पहा अशा पद्धतीचा आपला शिकेकाई आवळा आणि रिठा यूज करून छान असा मस्त घरगुती पद्धतीचा शॅम्पू तयार झालेला आहे. आता आपल्याला याला बॉटलमध्ये भरायचा आहे. तर मी काचेच्या बॉटलमध्ये थोडासा शॅम्पू भरणार आहे आणि नंतर ज्या कोल्ड्रिंकच्या बॉटल असतात त्यामध्ये मी उरलेलं शॅम्पू भरून ठेवणार आहे आणि फ्रीजच्या दरवाजामध्ये याला ठेवून द्यायचं आहे.
तर एवढ्या वेळचा मी हाताने शॅम्पू गाळून घेतल्यामुळे हात एवढे स्वच्छ झालेले आहेत आणि हातांना एकदम असा सॉफ्टनेस आलेला आहे. तर पहिल्यांदा आपण आता आणि एवढा शॅम्पू आपल्याला दोन महिने आरामात पुरतो. अर्थात जेवढे तुमचे केस लांब असतील तेवढा तुम्हाला तो कमी वेळेसाठी पुरणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीचा शॅम्पू दर महिन्याला सुद्धा तयार करून ठेवू शकता. बॉटलमध्ये शॅम्पू आपला भरून घेऊया. तर पहिल्यांदा मी काचेच्या बॉटलमध्ये थोडा शॅम्पू अशा पद्धतीने पहा भरून घेत आहे आणि उरलेला आता आपण कोल्ड्रिंकच्या बॉटलमध्ये किंवा पाण्याच्या बॉटलमध्ये सुद्धा भरून ठेवू शकतो. तर वरच्या बाजूला जो फेस आपल्याला दिसत आहे तो फक्त तात्पुरता असतो, थोड्या दिवसांनी तो बसून जातो. तर पहिली बॉटल तर भरून झालेली आहे, आता उरलेले आपल्याला दोन बॉटलमध्ये भरायचा आहे. तर हा आपला साधारणपणे अडीच लिटर एवढा शॅम्पू तयार झालेला आहे आणि एवढा तर हा शॅम्पू वापरायचा कसा ते पाहूया. आपल्याला लागेल तेवढा शॅम्पू आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि आपल्या केसांना हा शॅम्पू लावून घ्यायचा. थोडा वेळ केस आपण शॅम्पूमध्ये ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपण कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण कोणत्याही प्रकारचा साबण किंवा शॅम्पू आपल्या केसांना लावायचा नाही, तर फक्त हाच शॅम्पू वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने पहा छान असं आपण चोळून घ्यायचं आहे केसांना शॅम्पू लावून, त्यामुळे केसांना चमक येते, केस मुळातून स्वच्छ होतात. आणि त्यानंतर साध्या पाण्याने आपण केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर केस स्ट्रॉंग झालेले तुम्हाला लगेचच जाणवतील. पहिल्या ते दुसऱ्या ॲप्लिकेशनमध्येच तुम्हाला याचा फरक जाणवायला सुरुवात होईल. तर हा असा शॅम्पू आपण तयार केलेला आहे, परंतु हा शॅम्पू आपण फ्रीजच्या बाहेर स्टोअर करायचा नाही, तर फ्रीजमध्येच ठेवून द्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित टिकून राहतो. कारण हे शेवटी आवळ्याचं आणि रिठ्याचं आणि त्याचबरोबर शिकेकाईचं पाणी आहे, तर ते बाहेर ठेवलं तर खराब होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला हा शॅम्पू फ्रीजमध्ये स्टोअर करायचा आहे आणि आपण जेव्हा लागेल तेव्हा हा अगदी सहज वापरू शकतो. जसं व्हिडिओत दाखवलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही लागेल तेवढा शॅम्पू काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी मिक्स करायचं आणि अशा पद्धतीने जसं हातावरती अप्लाय करून दाखवलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही केसांच्या मुळांपासून केसांच्या टोकापर्यंत हा शॅम्पू अप्लाय करून घ्यायचा आहे, म्हणजे लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही कोमट पाण्याने असे स्वच्छ केस धुवून घ्यायचे आणि त्यानंतर केसांना कुठल्याही प्रकारचा दुसरा साबण किंवा शॅम्पू लावायचा नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी डेलीसुद्धा हा शॅम्पू वापरू शकता, कारण यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल यूज केलेलं नाही आहे, त्यामुळे हा अगदी सुरक्षित आहे. तुम्ही रोज वापरलात तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. तर हा शॅम्पू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
शॅम्पू बनवण्याची प्रोसिजर थोडी मोठी आहे, त्यामुळेच आपण जास्त प्रमाणात शॅम्पू तयार करून ठेवायचा आहे.
म्हणजे रोज रोज आपल्याला ही प्रोसेस करण्याची गरज नाही. एकदा आपण भरपूर प्रमाणात शॅम्पू तयार करून ठेवला की हा आपण अगदी महिनाभर सुद्धा वापरू शकतो. आणि शिकेकाई, रिठा आणि आवळा यामध्ये असे काही इन्ग्रेडियंट्स आहेत की ज्यामुळे आपले केस मुळातून स्ट्रॉंग होतात, हेल्दी होतात, बाउन्सी होतात, त्यांना एक छान चमक येते. त्यामुळे आपण जेव्हा मार्केटमधले शॅम्पूज वापरतो ते फक्त काही काळापुरतेच आपल्याला केसांना सुंदर ठेवतात, पण नंतर आपले केस रुक्ष होतात आणि ते गळायला सुरुवात होते, त्याच्यामध्ये चाई पडते, कोंडा होतो आणि पांढरे सुद्धा होतात. तर या सर्व कारणांना दूर करायचं असेल तर आपण घरच्या घरी एखादं प्रोडक्ट असं बनवायचं आहे की जे आपल्याला केसांना स्वच्छही ठेवता येईल आणि त्याचबरोबर ते आपल्याला केसांना हेल्दी ठेवण्यासाठी सुद्धा मदत. शॅम्पू मी स्वतः रेग्युलरली यूज करते आणि याचे अमेझिंग रिझल्ट्स मला मिळालेले आहेत, त्यामुळेच मी हा शॅम्पू तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला तर तुम्हालाही याचे रिझल्ट्स मिळतील. फक्त तुम्ही एक महिनाभर हा रेग्युलरली यूज करायचा आहे. तुम्ही पाहू शकताय माझे केस अगदी मुळापासून स्ट्रॉंग झालेले आहेत, त्याचबरोबर दाट झालेले आहेत आणि शायनिंगसुद्धा आहे. तर अशा पद्धतीचा शॅम्पू तुम्ही रेग्युलर यूज करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा याचे असेच छान रिझल्ट्स मिळतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही इन्फॉर्मेशन शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत अगदी सहज पोहोचेल. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर केल्यानंतर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.